परभणी येथे संविधान बचाव रॅलीमध्ये सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
योजना जी प्रत्येक गावोगावी आहे त्या ग्राम सडक सडक योजना बंद केली आहे. तुमच्या माहितीसाठी या सरकारने गेले दीड वर्षात महाराष्ट्रातून एक पण नवीन प्रस्ताव केंद्र सरकारकडे महाराष्ट्र ग्राम सडक योजनेचा गेला नाहीये. जसं पीएम किसान योजना हळूहळू बंद करताय तसं प्राईम मिनिस्टर ग्राम सडक योजना आणि पाणंद रस्त्याची पण योजना त्या ठिकाणी बंद करताय. शेतकऱ्यांवर एवढा म्हणजे शेतकऱ्यांवर आता तर पाणी नाही तुम्ही म्हणाला, जसं तुमचं मराठवाड्यात परिस्थिती आहे तशी आमची सोलापुरात परिस्थिती आहे. दुष्काळात तेरावा महिना. आज सरकार नेमकं करताय तरी काय? तुम्ही एक नवीन आंधी घेऊन महाराष्ट्रात आलाय. काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरला आहे. हीच ती वेळ आहे. कोणी ना कोणीतरी कोणाच्या तरी घरात वाट पाहतंय. आज जेव्हा आपण तळागाळात फिरतो तेव्हा लोक म्हणतात आम्ही वैतागलो. खरं तर कालच मी म्हणत होती की लोकसभेच्या वेळेस जे ते लोकसभेची निवडणूक ना भूतो ना भविष्य अशी ती निवडणूक होती. एवढ्या वर्षात पहिल्यांदा अशी निवडणूक झाली. सत्ताधारी पक्ष एकीकडे, सत्ताधारी पक्षांनी साम दाम दंड ईडी भीती पैसे सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण तरी विजय लोकशाहीचा झाला, तरी विजय संविधानाचा झाला. कारण का ती निवडणूक लोकांनी ताब्यात घेतलेली आणि नेमकं ते बघूनच भारतीय जनता पार्टीला जाग आली आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ईव्हीएमचा घोटाळा आपल्यामध्ये आणला. आणि तो मोमेंटम जो आहे तो मोमेंटम जो आहे तो लोकांमध्ये अजूनही आहे. लोक अजूनही वाट पाहताय की काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता माझ्या घरापाशी कधी येतोय. फक्त कलेक्टर ऑफिसच्या बाहेर मोर्चेबाजी बंद. आता आपण सगळे लोकांच्या घरा घरो घरोघरी जाऊन लोकांना साथ देण्याची गरज आहे. लोकांना अजून काय पाहिजे मला सांगा. आज आपण संविधान संविधान बचाव यात्रा या ठिकाणी काढली. सर्वात जास्त खतरा ह्या देशामध्ये संविधानाला कोणापासून जर असेल तर तो भारतीय जनता पक्षाकडून आहे. अहो, ज्या पक्षाचे गृहमंत्री राज्यसभेत उभे राहून बोलतात की आंबेडकर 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 ये फॅशन हो गया है, ह्याच्यापेक्षा मोठा तिरस्कार या देशात संविधानाचा आणि बाबासाहेब आंबेडकर.
काय असू शकतो मला सांगा. रक्त पेटून उठायला पाहिजे. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, चला पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, आता ती वेळ आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.